जर आपण बघितलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये वेगवेगळे अँगल्स समोर येताना दिसत आहेत. Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणानंतर जर आपण बघितलं तर सासरे राजेंद्र आणि त्याचबरोबर जो दीर आहे सुशील हगवणे हे फरार होते. ते ज्या गाडीतून पळून गेले ते ठार गाडी ते पोलिसांनी जप्त केली. ती ठार गाडी कुणाची तर संकेत चोंधे म्हणून आहे, त्याची ही गाडी आहे, त्याला पोलिसांनी अटक केली. ती गाडी आल्यानंतर एक वेगळा खुलासा आता समोर आलाय. संकेतचा जो मोठा भाऊ आहे सुहास चोंधे, तो Suyash Chondhe, त्याची बायको सध्या माझ्यासोबत आहे. तिने देखील अशाच पद्धतीने तिच्यावर छळ होतोय, तिला या ठिकाणी हुंडा मागितला जातोय, 20 लाख रुपये मागितले जाते, अशा पद्धतीने तिच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत. आणि तिने देखील पुण्यातील खडक पोलीस स्टेशनमध्ये या संपूर्ण कुटुंबाच्या विरोधात, चोंधे कुटुंबियाच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. ती सध्या माझ्यासोबत आहे. ती खरं तर ऍडमिट होती, ती उठून इथं आलेली आहे तक्रार देण्यासाठी. ताई, तुझ्यावर कशा पद्धतीने छळ होत होतं, तुझ्या नवऱ्याचं नाव काय आणि तुझं नाव काय?
माझं नाव धनश्री चोंधे, नवऱ्याचं Suyash Chondhe. पूर्ण फॅमिली छळ करत होती, शारीरिक मानसिक. पैसे घेऊन ये हुंड्यासाठी. पोरगी झाली म्हणून पण त्यांनी त्रास दिला. पोरीचं शिक्षण आणि काहीच केलेलं नाहीये त्यांनी आतापर्यंत, सगळं माझ्या घरनं आलेलं आहे.
काय काय कशा पद्धतीने तू ही तक्रार कुठे दिलेली आहे? तुझ्यावर ज्या पद्धतीने छळ होत होतं, आता तू अचानक समोर आली,
खडक पोलीस स्टेशनला मी 5 महिने झाले तक्रार करून, पण त्यात काही झालेलं नाहीये, झालं नव्हतं. म्हणजे न्याय भेटला नव्हता मला.
काय करायचं?
मी जे म्हणले म्हणजे त्यांनी त्यांना झळस, वटकर सरांनी चोंधे फॅमिलीला झळस सोसून दिली नव्हती, त्यांना येऊन सुद्धा दिलेलं नव्हतं पोलीस चौकीत.
म्हणजे हे तुझा नवरा म्हणजे चोंधे आणि हगवणे हे कुटुंब, काय संबंध आहे त्यांचे? म्हणजे तुमची ठार गाडी त्यांना पळून जाण्यासाठी दिली होती, फरार होण्यासाठी.
मैत्री संबंध आहेत त्यांचे आणि मी 2 नोव्हेंबरपासून इकडे आहे, त्यामुळे एवढं मला तिकडची कल्पना नाहीये, पण त्यांचे मैत्री संबंध आहेत ते आहे.
म्हणजे हे देखील अशाच पद्धतीने, म्हणजे हगवणे कुटुंबियातली सुनावर ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार होत होते, चोंधे कुटुंबियामध्ये तू सून आहे त्यांच्या घरातली, तुझ्यावर बी सेम अशाच पद्धतीने अन्याय अत्याचार होत होते?
हो.
काय होत होतं जरा सांग आम्हाला स्पष्ट. आणि त्याच्यामध्ये जर आता बघितलं तर तू तक्रार दिलेली आहे पोलिसांमध्ये, थोडंसं आम्हाला माहिती आहे तू आजारी आहे, ती आजारी आहे, ती अर्थात ऍडमिट होती.
हो, ते शारीरिक मानसिक छळ करायचे, सारखे घरात वारंवार वाद, सकाळपासून रात्रीपर्यंत ड्रिंक करायची, मग पोरी घेऊन फिरायचं, तेच त्यांचं रुटीन होतं.
म्हणजे पोरी हे कुठले पोरी कुठून यायचे?
शीतल उभे, ती पोरी सप्लाय करते मुळशीतल्या पोरांना, तर ती त्यांना हे करायची, फोटो पाठवायची, मग ते सिलेक्ट करून करायचे, कुठली पाहिजे कुठली नाही. बाय लेडीजचा नाद भरपूर होता.
म्हणजे बाहेरून यायच्या मुली.
बाहेर ते नाही माहिती मला, कारण मी गेलेच नाही ना त्यांच्यासोबत, मला माहिती असायला. ते पोरी ती सप्लाय करायची एवढं माहिती होतं, कारण मी कॉन्टॅक्टमध्ये बघितलं, मला फोटो म्हणून मी स्क्रीनशॉट काढून घेतलं होतं.
घरामध्ये फक्त पतीच म्हणजे अशा पद्धतीने अन्याय अत्याचार हुंडा मागायचे का सगळेजण?
सगळेच जण मागायचे, सासू सासरे दीर नवरा.
कोण कोण?
सगळेच.
सगळे संकेत, ते सासू सासरे सगळ्यांच्या विरोधात तू गुन्हा दाखल केला, तक्रार दिलेली आहे?
हो हो, खडकला दिलेली आहे.
म्हणजे महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार दिली?
हो, दिली आहे.
काय कारवाई केली आतापर्यंत त्यांनी?
काहीच नाही. मी ऑनलाईन मेल केला होता महिला आयोगला, पण तिथनं पण मला काही रिस्पॉन्स भेटलेला नाही आहे.
आणि ही तक्रार देऊन किती दिवस झाले?
5 महिने झाले, 5-6 महिने. 24 जानेवारीला दिलं आहे मी.
आता इथे एक क्रेटा गाडी देखील पोलिसांनी जप्त करून आणली आहे, ज्याच्यावर एक लाल दिवा देखील होता. म्हणजे रील्समध्ये दिसतंय हे तुझ्या नवऱ्याची आहे काय? खरंच तो अशा पद्धतीने दिवा लावायचा का?
हो, नवरा आणि दिराची मिळून येत ती गाडी, नवऱ्याच्याच नावावर आहे, Suyash चोंधेच्या.
कुठली कुठली गाडी आहे?
थार आहे आणि क्रेटा आहे.
बरं, या क्रेटावर गाडीवर लाल दिवा होता का? म्हणजे हे असे रील्समध्ये दिसतंय जे, काय करायचे ते?
हो. फोटो व्हिडिओ काढायचे गाडीवर लावून.
का म्हणजे का लाल दिवा का लावायचे? म्हणजे लाल दिवा होता पण.
आता ते मी नाही ना सांगू शकत. लावायचे. हो.
बरं, आणि ताई तुम्ही देखील सोबत आलात, म्हणजे ती एकदम घाबरलेली आहे सध्या.
ती खूपच आता टेन्शनमध्ये आहे, कारण तिची सासू ही माजी उपसरपंच आहे गावची, त्यांनी इलेक्शन लढलेली आहे, त्या राजकारणात आहेत, कुठेतरी त्यांना राजकीय पार्श्वभूमी पण आहे. त्याच्यामुळे ही फॅमिली तशी साधी आहे, हिचं माहेरची फॅमिली अतिशय साधी आहे आणि याच्यामुळे त्यांच्यावरती कुठेतरी आतापर्यंत दबावाचंच राजकारण होत आलं. पोलिसांकडे तक्रार दाखल करून सुद्धा पोलिसांनी याच्याबद्दल कुठलीही कारवाई केली नाही आणि हा सगळा प्रकार याच गोष्टीतनं घडला की हिच्या सासरची लोक ही राजकारणी आहेत, त्याच्यामुळे पोलिसांनी त्या दबावामुळे
म्हणजे म्हणजे बर बर म्हणजे फक्त हगवणे कुटुंबच असं नाहीये, इथं त्याचे मित्र हे सगळे देखील तसेच आहेत.
हो.
मग आता पोलीस काय म्हणतायत? तू इथं येऊन आलीये, काय दाद मागतीये पोलिसांकडून? काय कारवाई होतीये?
हो, होतीये.
करतायत म्हणतायत?
हो.
कुणाला बोलवलंय तुझ्या नवऱ्याला इथं काय पोलिसांनी?
हो, बोलवलंय.
येतील असं म्हणजे?
आम्ही पोलिसांना स्पष्ट सांगितलं की भलेही पहाटेचे 5 वाजू देत, तिचे पूर्ण कुटुंबीय येईपर्यंत, सासरची सासू सासरे दीर जोपर्यंत इथे येत नाहीत तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही, कारण ऑलरेडी दीर इथे आणलेला आहे, थारच्या चौकशीमध्ये दीर इथे आहे, पण सासरे आणि सासू आणि तिचा नवरा हे अजून सुद्धा इथे दाखल झालेले नाहीत, त्यांना सांगून 2 तास झालेले आहेत.
हो, बर. मला अजून एक जी ठार म्हणजे अर्थात ठारगार पडीकडे आणलीच आहे, पण क्रेटा गाडी, ज्या गाडीवर जे सुयशची ही गाडी आहे चोंडेची, याच गाडीवर तो लाल दिवा असायचा, लाल दिवा लावून तो फिरायचा. पतीने देखील ते सांगितलेलं आहे कशा पद्धतीने हे जे मित्र आहेत, अर्थात हगवणे कुटुंबियाचे संकेत आणि सुशीलचे जे मित्र आहेत, त्याच्यानंतर ते आपण बघितलं तर अशा पद्धतीने एक नवा अँगल समोर येताना दिसतोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.